नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य परिवहन मंडळातील कर्मचाऱ्यांना जूनपासून 53% महागाई भत्ता, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. 9 वर्षानंतर एसटीच्या ताफ्यात नव्या बसेस. आषाढी वारीत पांडुरंगाच्या दर्शनासाठी नव्या लालपरीतून सुखद प्रवास. अवकाळीचा शेतकरीच नाही तर ग्राहकांना पण फटका. टोमॅटो आणि कांदा किचन बजेट बिघडवणार. आता पुरुषांनाही एसटीच्या प्रवासात विशेष सूट, परिवहन मंत्र्यांची मोठी घोषणा. पाऊस होऊनही पेरणीसाठी शेतकऱ्यांची सावध भूमिका. खानदेशात बाजरीची मळणी सुरूच. बियाणे, खते, कीटकनाशके खरेदीवेळी काळजी घ्या, कृषी विभागाचं आवाहन. मलकापूर तालुक्यात खरीप हंगामाची तयारी. जालना जिल्ह्यात 35 प्रकल्पात जोत्याखाली पाणी तर 3 कोरडे. गेवराई तालुक्यात 300 हेक्टरवर कापूस लागवड. मराठा समाजाने लग्न सोहळ्यात खर्च टाळून आचारसंहिता पाळावी, सकल मराठा समाज. सरकारला आश्वासनाचं स्मरण करून देण्यासाठी काँग्रेसची पदयात्रा. शेतकऱ्यांनी 10 जूनपर्यंत पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाचे आवाहन. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000ची मदत करा, बाळासाहेब थोरात. सातारा जिल्ह्यात आले लागवड सुरू. अमरावतीत 25 लाखाचं अनधिकृत बियाणे साठा जप्त. परभणी जिल्ह्यात लघु तलावात 10% तर मध्यम प्रकल्पात 14% पाणी साठा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.